इचलकरंजी महापालिकेने उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर आता कारवाई सुरू केली आहे. आज पहिल्यांदाच कारवाईत सुशिक्षित नागरिक आणि व्यावसायिकांवर कारवाई झाली आहे. अशोक पारख, दामोदर जासू आणि समाधान इडली अशी दंडात्मक कारवाई झालेल्यांची नावे आहेत. इचलकरंजी महापालिकेने उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर आता कारवाई सुरू केली आहे. आज पहिल्यांदाच कारवाईत सुशिक्षित नागरिक आणि व्यावसायिकांवर कारवाई झाली आहे. रस्त्यावर बांधकाम साहित्य टाकल्याबद्दल अशोक पारख यांच्यावर एक हजार रुपये तसेच उघड्यावर कचरा टाकल्याबद्दल दामोदर जासू यांच्यावर एकशे ऐंशी रुपये तर समाधान इडली या व्यावसायिकावर पाचशे रुपयाची दंडात्मक कारवाई महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून करण्यात आली. दरम्यान शहरातील नागरिक आणि तसेच व्यावसायिकांनी आपल्याकडे जमा होणारा सर्व प्रकारचा कचरा महापालिकेच्या घंटागाडीतच टाकावा. उघड्यावर अथवा इतरत्र कचरा टाकल्याचे आढळून आल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिला आहे. इचलकरंजी शहरातील अनेक नागरिक आणि छोटे मोठे व्यावसायिक, हातगाडी चालक आपल्याकडे जमा होणारा सर्व प्रकारचा कचरा महापालिकेच्या घंटागाडीत न टाकता रस्त्यावर, गटारीमध्ये तसेच उघड्यावर टाकत असल्याचे, त्याचबरोबर काही नागरिक बांधकामाचे साहित्य रस्त्यावर टाकत असल्याचे प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे. सदर गंभीर बाब लक्षात आल्याने आयुक्त पल्लवी पाटील यांनी अशा बेजबाबदार नागरिक तसेच व्यावसायिकांवर दंडात्मक कारवाईचे आदेश आरोग्य विभागास दिले आहेत. त्या अनुषंगाने आरोग्य विभागाकडून गुरुवारी उपरोक्तप्रमाणे कारवाई करत दंड वसूल करण्यात आला.